Fussclass Dabhade या चित्रपटाच्या प्रमोशनच्या निमित्तानं हेमंत ढोमे यांच्या गावी आपण आलोय. पिंपरखेड हे त्यांचं गाव आहे आणि नजर जाईल तिथवर शेती ही. हेमंत ढोमे यांचे वडील माझ्याबरोबर आहेत आत्ता, दयानंद ढोमे सर. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात?
एकदम मजेत आहे.
बरं, इतकं सुंदर शेत आहे, किती छान सगळी काळजी घेतायत याची आणि तुम्ही अगदी मनापासून आम्हाला शेत दाखवताय, त्यासाठी thank you so much. मला सांगा, किती वर्ष गेली हे सगळं उभं राहायला किंवा हे सगळं डेव्हलप करायला?
ऑलरेडी जुनी आहे, परंतु आम्ही काय केलं, शेती ही जुनी आहे ऑलरेडी, वडिलांची शेती आमची आहे. आमच्या काही हँडओव्हर झाली, मी हेमंत काही हँडओव्हर केली ऑलरेडी. तर हेमंतच्या नावावर शेती वगैरे आहे सगळे. सांगायचं काय, तर आपले नदी आहे, नदी नदीनं आम्ही पाईपलाईन केली, डेव्हलप केली जमीन, विहीर आहे, विहीरीवर मोटर बसवली, हे सगळं डेव्हलप केले. याला खूप जवळजवळ आठ दहा वर्ष गेले कमीत कमी. आता ह्या बेसला आहे. तर ऊसाचं खूप चांगलं कष्ट करावं लागतं, हे पहा लोकं तोडून नेतात, परंतु उत्पादन खूप आहे. आता आपला भीमाशंकर इथं सहकारी कारखाना आहे, त्यामध्ये ऊस आपला सगळा जातो. आता ऊस करून आपण कांदे लावणार आहे आणि हेमंतला खूप शेतीची आवड आहे. शेतीला तर पहा, शेती आमची सुनबाई, तिला तर खूपच आवड आहे. ती म्हणती, बाई आईला मला सांगितलं तुला मला गाय पाहिजे इथं, तू पहा लक्ष्मी गाय उभी आहे तिथं.
हो.
म्हणजे दोघांना खूप आवड आहे शेतीची. सांगतात, येतात, नेहमी येतात, थांबतात. आणि ते म्हणजे शेती बा एक आपली ओरिजिनल माती आहे, आपण शेतीला कधी विसरायचं नाही असं आमचं ब्रीदवाक्य आहे. आणि हेमंत तसंच ते धरतोय आणि ते शेती पुढे चाललाय घेऊन.
वा वा, पण खूप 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 मस्त आहे हे.
आनंद वाटला,
पण आणि कामाच्या निमित्तानं पण हेमंत आणि शेती ते यांचं इथे येणं होतं या शेतीकडे लक्ष द्यायला.
तुम्ही सगळे आले त्याचा आनंद वाटला मला. नेहमी नेहमी येतात. आता एक महिन्यापूर्वी आले होते, एक पंधरा दिवस झाले येऊन.
हां.
एक दोन महिन्याला एक राऊंड मारतात, ते येतात, त्यांना भेटायचं असेल दोन निवांत राहतात दोन तीन दिवस एकदम, कुणाला सांगत नाही काय नाही, गुपचूप राहतात आणि घरी जातात.
वा.
कारण लोकं भेटायला खूप येतात, मग त्यांना गर्दी थोडंसं हे होतं, डिस्टर्ब, म्हणून ते येऊन मजा करतात, एन्जॉय करतात.
काका, तुम्ही पोलीस होतात आणि एस सी पी होतात तुम्ही.
ए सी पी होतो, हां, ए ए सी पी होतो, म्हणजे पी एस आय, नंतर E P I, P I आणि नंतर ए सी पी.
येस. आणि हेमंत सर एकदम वेगळ्या फील्डमध्ये, एंटरटेनमेंट. मला सांगा की तुम्ही लगेच हो म्हणालात त्याला, कारण आपल्या गावी शेती आहे किंवा आपला गव्हर्नमेंट जॉब आहे, तर मुलांनी काहीतरी त्या टाईपचं करावं असं तुम्हाला वाटायचं का नाही?
नाही, मुलाला मला वाटायचं I S I P S व्हावं मुलांनी सुरुवातीला असं वाटायचं, पण याचा टर्न पाहिला की त्याचा या म्हणजे कलाक्षेत्राकडे भाग जास्त आहे. तो गरवारे कॉलेजला असताना आगम कला त्यांचं मंडळ होतं, त्यामुळे तो तो एक नाटकं करायला लागला, त्यामध्ये खूप खूप पुढे जायला लागला. तो फॉरेनला शिकायला गेला, त्याच्यावर जे पोरं तिकडचे, त्याला काय वाटलं, तर मी म्हटलं बा तो मला फक्त पाच सहा महिने एखादा पिक्चर सिनेमा पाहू द्या, मला करू द्या, मला यश आलं तर ठेवा, तर मी इकडे जॉब करेल, काय जमल तसं करेल की व्यवसाय करेल.
हो, युकेला.
पण त्याने क्षणभर विसरून ते पाहिला गेला आणि त्याला जे पुढं चालला होता तो मागच पाहिला नाही त्यांनी.
मग आम्ही पाठीवर हात ठेवला, करो एन्जॉय करा, मजा करा.
करा.
खूप पोरं चांगली करतायत, आम्हाला आनंद वाटतो. शेती आहे, दोघं आहेत, खूप चांगलं करतायत, तर आम्हाला आनंद वाटतो ना.
पण आता fussclass dabhade हा चित्रपट मातीतला चित्रपट आहे. इथे शूट झालाय हा, पिंपरखेड आणि नारायण गावात हा शूट झालेला आहे चित्रपट. खूप छान वाटतं ना जेव्हा आपण बॅक टू रियालिटी किंवा
अभिमान वाटतो की आपल्या गावातलं पिंपरखेडचं नाव पुढे जाते आणि दाभाडे आमच्या मेहुणेच आहेत, त्यामुळे दाभाडे शेजारीच घर त्यांचं पलीकडं, तर दाभाड्यांच्या नावाने सिनेमा हेमंत काढतोय, मला खूप आनंद वाटतो.
हो हो हम्म, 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 हम्म. हम्म. पण काका, शेतीची कामं तुम्हाला सगळी येतात?
स्वतः स्वतः करतो मी, म्हणजे शाळेचे म्हणजे कॉलेज म्हणजे सर्व्हिसच्या अगोदर तर मी स्वतः करायचो सर्व, आता फक्त मार्गदर्शन करतो, करून घेतो.
वा. हां. हम्म. वा, खरंच खूप हे मस्त आहे. आता जेव्हा तुम्ही, आपण जरा बघूयात अजून शेत, इकडे सगळा हा ऊस आहे ना?
सर्व ऊस आहे, सर्व ऊस आहे.
हां.
आणि पुढे भोपळा लावला आहे, दोडका आहे, काकडी आहे, मिरची, हो मिरची, लसूण लावला आहे, कांदे लावायचे, असं सर्व आपली घरची भाजी वगैरे आपली असते.
हां. हां. अरे वा, सगळं इकडेच पिकतंय म्हणजे. हां. हां.
तुम्हाला सुद्धा आता भाजी मिळेल आपल्याला ती घरची.
वा, मला खूप उत्सुकता आहे ही भाजी बघायची कुठे लावलेली आहे ती. पण आता जेव्हा तुम्ही हेमंत आणि शेतीकडे बघता, खरं तर बॅक टू बॅक चित्रपट हिट होत आहेत त्यांचे आणि छान कॉन्सेप्ट घेऊन येत आहेत, काय वाटतं वडील म्हणून, किती प्राऊड फिलिंग?
मला खूप आनंद, म्हणजे मी माझं नाव म्हणजे हेमंतचा वडील आहे असं सांगतात लोकं, मला तो आनंद वाटतो. माझा मुलगा नाही सांगत, अरे हेमंतचे वडील अशी ओळख करायला लागले, मला किती अभिमान आहे. म्हणजे मुलाची ओळख मला सांगतात, म्हणजे मुलं एवढी पुढे चालले क्षिती आणि हेमंत, मला आनंद वाटतो खूप, म्हणजे गर्वासारखं मला खूप गर्व आहे त्यांचा दोघांचा.
अगदी. पण मला ना या- हेमंत सरांच्या मुलगा, हां.
पूर्वी ओळख करायची का वडिलाची, हा यांचा मुलगा आहे, हा दयानंद ढोमेचा, पण आता नाही हेमंतचे वडील हे आज सांगतात, मग किती अभिमान आहे, मला आनंद वाटतो.
हम्म. पण जेव्हा hemant dhome लहान होते, मला त्यांचं लहानपणीचा एखादा किस्सा सांगा ना, की जो तुम्ही म्हणजे काहीही केलं विसरतच नाही आणि कधीही पाहुणे येतात किंवा काय तेव्हा ती गोष्ट हेमंत बद्दलची आठवते आता सुद्धा त्याच्याकडे बघताना, तर काय आहे ती गंमत लहानपणीची?
हेमंत कसा थोडासा हट्टी आहे आणि तो काय करतो, त्याला अभ्यास करणं, बाबा माझा अभ्यास झाला, तो एकदाच वाचतो, डबल नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे आपण कसं पहाटे मी म्हणायचो, बाळा चारला उठ, दहावीची परीक्षा चारला उठ, बाबा माझा अभ्यास झालेला आहे म्हणायचं, बिंदास झोपायचं, परीक्षेत जाऊन चांगले मार्क पडायचो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तो कमी अभ्यासामध्ये हुशार म्हणतो, आपण काय म्हणतो ना त्याला, खूप त्याचं माइंड तेज आहे, तो एकदा पाहिलं का परत काहीच करत नाही, त्याला लक्षात राहतं बरोबर, असं मला सांगायचे.
हम्म.
आणि हट्टी खूप आहे हेमंत, म्हणजे त्याला टच राहतो गावाशी, आईशी, गा ग्रामीण भागाशी, त्याला गाव खूप आवडतं.
हम्म.
कधीच येतो, अचानक येतो बा यात्रेला, आता मध्ये यात्रेला लावतो, असं त्याला खूप आवडतं गावचं.
हो, हो, हो.
ते बोलतो बा गावचं भाषा बोलतो, म्हणजे पाटील म्हणतो ना, भिकाजी पाटील वगैरे असं त्याचा रोल, तर तो परफेक्ट गावचं त्याला सगळं येते.
हां. हम्म. वा, आणि खूप खूप सुंदर आहे तुमचं गाव. तुम्ही जी भाजी लावली आपण तीही बघूया. पण thank you so much काका, आणि भेटत राहा इंटरव्ह्यू गप्पाच्या गप्पा मारच्या निमित्ताने.
आनंद वाटला सर्व, मला खूप आनंद वाटला तुम्हाला भेटून, तुम्ही सर्व हे करताय आणि आज पहा तुम्ही कसं म्हणजे एन्जॉय केला सगळ्यांनी, ही एन्जॉय पाहिजे, ही मजा पाहिजे.
हो, खरंच खरंच खूप एन्जॉय करते मी हे प्रमोशन.
धन्यवाद. आणि त्याच्या मागं माझी पत्नी वैशाली ही खूप मुलांना घडवत आहे.
हां.
मी तर ड्युटीवर असायचो, माझी पत्नी वैशालीने मुलांना घडवले खरं म्हटलं तर, ती सगळं पाहिजे ना तर ना.
हम्म. आणि खूप महत्वाचं आहे ना गावाशी नाळ पकडून राहणं, जोडून राहणं.
आणि ती स्वतः शेती, मी यायचो नाही, पूर्वी ड्युटीवर असताना ती स्वतः यायची, स्वतः शेती बघायची, सात आठ दिवस असं थांबायची, ऊस लावून जायची की ऊस तोडायला इथे यायची, मग जायची ती.
हम्म. हम्म.
म्हणजे तिला खूप आवड आहे आणि तिनेच मुलं घडवली असं मी म्हणेल. वैशाली ढोमेला सगळं श्रेय जातं त्याचं, माझा फक्त पाठिंबा आहे, ते सगळं तेच कर.
क्या बात. वा. आणि हा पाठिंबा ऍक्च्युली खूप महत्वाचा असतो की पुढे जाऊयात आपण, मागे वळून बघायचं नाही, आम्ही आहोत बघायला, है ना?
आणि माझी तशी मुलगी आहे सोनाली, तिला खूप आवड आहे, तिने पुढे चालू ठेवली.
हां.
हेमंतला वेळ नसेल ती सगळं बघते, तिला तर खूपच आवड, तिनेच लावले ते भोपळा दोडका आणि बाबा आपल्याला ते लावायचे.
आई गं.
गणपतराव बी स्वतः बी आणलं त्यांनी जाऊन मार्केटला, स्वतः लावलं वगैरे.
वाव, खूप मस्त. चला बघूया आपण ते आता.
तिला तर खूपच आवड आहे.
चला.